अन्न न्यूज़ अन्न विरुद्ध आवाज नंदुरबार आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत नवापूर तालुक्यातील भरडू गटात गावकऱ्यांना भजनी साहित्य आणि युवकांना क्रिकेट किटचे वाटप नवापूर विधानसभाचे माजी आमदार शरद दादा गावी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले यावेळी नवापूर तालुक्यातील ढोगी जामदा बिलदा तारापूर वडफळी लहान कडवान मोठे कडवान भरडू सोनारे तारपाडा येथील भजनी मंडळ महिला भजनी मंडळांना भजनी साहित्य युवा क्रिकेटपट्टूंना क्रिकेट किटचे क्रिकेट वाटप करण्यात आले सदरचे साहित्य वाटप झाल्याने सर्व मंडळ सदस्य महिला वर्ग आभार मानले आमदार हाकेला ओ देणारे तारपाडा दादा सरपंच बाबूदादा धर्मसिंग बिलास वळवी विनायक गावित जिवादाक महाराज वनकर वळवी प्रवीण गावित प्रभा वसावे ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी उपस्थित होते सोनारे राजेंद्र दादा माजी सरपंच सोनारसिंग वळवी पिंट्या दादा उपसरपंच शैलेश दादा इंद्रसिंग ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी उपस्थित होते वडफळी मेघाताई वळवी सरपंच सत्यपाल दादा माजी सरपंच गोविंद दादा उपसरपंच इलुबाई वळवी ग्रामपंचायत सदस्य प्रियंकाताई ग्रामपंचायत सदस्य केशव वळवी विलास वसावे रवींद्र वळवी बिलक्या वसावे भीमसिंग वसावे सखाराम वसावे रवींद्र वसावे कार्यकर्ते तसेच नवापूर तालुक्यातील भरडू गटातील गावकरी लाभार्थी युवक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवेज नवापूर आज बावीस तारीख आज आदिवासी विकास मार्फत नुकलेस बजेटमधून सर्वदादाच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या गावात भजनी साहित्य भेटलं आहे आमच्या गावात भाती संप्रदायाचे जे भजन मंडळी होती त्यांना भजनीचा संच भेटला आहे व सरदादाच्या प्रयत्नाने गाई म्हशी किंवा क्रिकेटचे साहित्य अशा अनेक योजना सत्तेवर नसताना सध्या सरदादा हाक मारले की येतात एका फोनावर हजर हो राहतात दुःख येतात तसंच आमच्या गावाला जे बदनी साहित्य भेटलं त्याच्याने मी भाती संप्रदायाच्या दासू महाराज म्हणून ज्यांच्या पूर्ण गावाच्या वतीने आभार मानतो ओके okay